उपवास आहे, साबुदाणा भिजवला नाही आणि बटाटाही उकडला नाही आणि वडा खायचा आहे, तर या पद्धतीने साबुदाणा न भिजवता आणि बटाटा न उकडता जर तुम्ही वडा करताल तर मस्त क्रिस्पी असं तयार होतो. तुम्ही आवाजावरून ओळखू शकता. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आता हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर बारीक असं किसून घ्यायचं आहे, जेवढं जमेल तेवढं, कारण वड्यामध्ये जर जाड खीस असेल तर वडे व्यवस्थित थापता येणार नाहीत. तर या ठिकाणी हे दोन्ही बटाटे या पद्धतीने मी इथे किसून घेतलेलं आहे. आता हे किस जे आहे आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण सगळं व्यवस्थित आपल्याला टाकता येईल. तर दोन कप इतकं हे बटाट्याचं किस झालेलं आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतल्यामुळे यामध्ये जे एक्स्ट्राचा स्टार्च असतो ते निघून जातो. जर असंच जर तुम्ही वापरताल तर वडे तळते वेळेस चिटकून बसू शकतात कढईला, त्यासाठी स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला भगरीचं पीठ हवं आहे. तर इथे मी साधारण दोन कप इतकी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तर भगरीचं पीठ कसं करायचं थोडक्यात सांगते. तर एक किलो भगर असेल तर कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्याचबरोबर एक किलो भगरीसाठी इथे आपल्याला दीडशे ते दोनशे ग्राम इतकं साबुदाणा भाजून त्यामध्ये टाकायचं, मिक्स करायचं आणि गिरणीवरून दळून आणायचं किंवा मिक्सरला छान बारीक असं फिरवून घ्यायचं आणि चाळणीने चाळून घ्यायचं. तर हे पीठ असं तयार केलेलं आहे. आता हे रेडीमेड पीठसुद्धा भेटते, तर तेही तुम्ही वापरू शकता. आता कपाने मोजून तीन कप इतकं मी कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. दोन कप भगरीचं पीठ आणि दोन कप इथे मी बटाट्याचा किस घेतलेला आहे. तीन कप पाणी आणि अर्धा कप इतकं इथे मी घेतलेलं आहे जाडसर असं शेंगदाण्याचा कूट. तर कच्चे शेंगदाणे मिक्सरला फिरवलेले आहे, भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. दीड चमचा लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. या पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. पाण्याला उकळी आलं की गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भगरीचं पीठ. तर घेतलेलं भगरीचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता याला आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे मिश्रण छान मिक्स झालं की थंड करण्यासाठी ताटामध्ये किंवा परातीमध्ये टाकून आता आपल्याला फॅन खाली ठेवायचं आहे आणि थंड होईपर्यंत यासोबत खाल्ली जाणारी चटणी करून घेऊया. तर अर्धा कप शेंगदाणे छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि सोबतच पाव कप इतकं इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं घेतलं तरी काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक अशी चटणी फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही जिरे खात असाल उपवासासाठी तर ते तुम्ही टाकू शकता किंवा कोथिंबीर खात असाल तर याच वेळेस तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे मिक्सरला फिरवून घेतलेली आहे चटणी आणि त्याचबरोबर आता एका भांड्यामध्ये मी इथे काढून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलं. जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. वडा छान असं बुडवून खाता येईल इतपत आपल्याला सैलसर ठेवायचं आहे. चवीपुरतं सैंधव मीठ टाकून छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तुम्ही जर जिरे खात असाल तर यावर जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊ शकता. तर या ठिकाणी आता इथे आपली चटणी तयार झालेली आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. थोडंसं थंड पाण्याचा हात लावायचं आणि छान असं हे गोळा तयार करून घ्यायचा. अगदी पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, कारण आपण घेतलेलं प्रमाण परफेक्ट असं होतं. तर या ठिकाणी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि दोन्ही हाताला पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून घेतलं की पीठ चिटकत नाही आणि छान असं आपण ज्या पद्धतीने मेंदू वडा करतो त्याच पद्धतीने हे सुद्धा वडा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपला हा उपवासाचा मेंदू वडा तयार झाला. हे करायला अगदी साधा सोपा प्रकार आहे, पण खायला मस्त कुरकुरीत खमंग आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे मेंदूवडे या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे. पीठ सैलसर झालं की व्यवस्थित करता येत नाही. जर तुम्ही माप घेऊन जर हे छान असं पीठ तयार करून घेताल तर तुमचं पिठाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित होईल. या ठिकाणी आता इथे मी साधारण एक सात मेंदूवडे करून घेतलेले आहेत. आता तळण्यासाठी आधीच तेल मी गरम करायला ठेवलेलं होतं. छोटं पिठाचा गोळा त्यामध्ये टाकलं की वरच्या साईडला आलं पण करपलं नाही, म्हणजे आपलं तेल परफेक्ट असं गरम आहे. तर या ठिकाणी आता गॅस मध्यम ठेवायचा, बारीक ठेवायचा नाही हे लक्षात ठेवा. बारीक ठेवलं की हे मेंदूवडे तेलामध्ये विरघळू शकतात किंवा पैस होऊ शकतात. त्यासाठी मध्यम गॅसवर आपल्याला सुरुवातीला एक दोन ते तीन मिनटं हे छान आकार धरेपर्यंत चमचा वगैरे लावायचं नाही. जर एकमेकाला चिकटले असतील तर तुम्ही त्या ठिकाणी थोडंसं चमच्याचा वापर करून वेगळं करू शकता छान आकार धरल्यानंतर. तर आता छान असं एका साईडला व्यवस्थित असं तळल्या गेलं, खात्री झाली की दोन्ही साईडला छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळत्या वेळेस घाई गडबड करायचं नाही. मध्यम गॅसवर छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं, सारखं आलटपालट करायची गरज नाही. या ठिकाणी पहिली बॅच आपली तयार झालेली आहे आणि त्याच पद्धतीने आता दुसरा मेंदूवड्याचा घाणासुद्धा तयार करून घेऊया. हे वडे तळते वेळेस काळजी घ्यायची ती म्हणजे तेल जे आहे छान गरम असायला पाहिजे आणि मध्यम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. एकदा छान असं तळलं म्हणून खात्री झालं की हे वडे पलटून घेतल्यानंतर तुम्ही गॅस मोठा केला तर काही हरकत नाही, पण कमी गॅसवर तळू नका. कमी गॅसवर तळलं की हे वडे बिघडू शकतात. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता मस्त असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. मस्त क्रिस्पी असे वडे झालेले आहेत. जर तुम्ही हे वडे एकदा जर करताल तर साबुदाणा वडे सुद्धा तुम्ही विसरून जाताल. साध्या सोप्या प्रकारचे हे वडे तुम्हाला जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच उपवासाचे बरेच पदार्थ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. नंतरच्या रेसिपीमध्ये.